सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. तर संपूर्ण राज्यात बऱ्याच ठिकाणी आज मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्राला सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये सतर्कतेचा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये येलो अलर्ट जारी केलाय. तर रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. पहाटेपासूनच अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात सुद्धा झाली आहे. मुंबई आणि कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी पहाटेपासून मुसळधार पाऊस बरसतोय. तर सखल भागात पाणी सुद्धा साचलंय आणि हवामान खात्यानं राज्यात मुसळधार पावसाचा इशारा वर्तवलाय. तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट सुद्धा जारी केलाय. मुंबई आणि कोकणात मुसळधार पाऊस बरसायला सुरुवात सुद्धा झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये येलो अलर्ट जारी केला. या तीनही जिल्ह्यात पहाटेपासूनच मुसळधार पाऊस हा बरसतोय. तर कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे नदी नाले आता तुडुंब भरून वाहू लागलेत. मुंबईमध्ये सुद्धा पहाटेपासूनच मुसळधार पाऊस हा बरसतोय. हवामान खात्यानं आज राज्यभरात सर्वत्रच मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल असा अंदाज वर्तवलाय. मुंबई, ठाणे, पालघर या तीन जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. तर कोकणामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण बघतो पुढील 24 तासात मुंबई शहर आहे उपनगरामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि आपण जर दादर ठिकाणी देखील पाणी साचल्याची माहिती समोर येते आणि यामध्ये आपण बघतो सकाळी जाणाऱ्या कामावरती कर्मचाऱ्यांनी पाणी आणि आपण यामध्ये सकाळी शाळा देखील सकाळी शाळेत मोठा त्रास पावसामुळे होतोय, कारण पावसामुळे
ठीक आहे मनोज, आपला आवाज नीट पोहोचत नाहीये. धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल. मात्र राज्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं वर्तवलाय.